देवमाणूसमधला अध्याय पंधरा जानेवारी भागामध्ये आता दोन्ही मुखवटेवाले दोन बाजूला पळतात. मंग्या, जित्या, लकी मात्र गोपाळच्या मागे पळत असतात आणि मुखवट्यातली लाली मात्र वेगळ्या दिशेने पळते. तिला दम लागतो म्हणून ती थांबते. तेवढ्यात आर्याला आठवतं, गोपाळजी म्हणाले होते मुखवटा घालून येतील. ती आता हळूच म्हणते गोपाळजी. आणि त्यानंतर काय, लाली गायब आणि पैशाची बॅग पडलेली असते. देवीसिंग पैशाची बॅग घेतो आणि पळत सुटतो. आता जामकरची गाडी त्याचा पाठलाग करत असते. देवीसिंग एका पुलावर येतो आणि समोर बघतो तर सुधाकर उभा असतो आणि मागे बघतो तर जामकर पिस्तूल रोखून उभा असतात. सुधाकर म्हणतो, आता तुझा खेळ खाल्लास. देवीसिंगला आता कुठेही पळायला जागा नसते. तो तो संपलं, आता सगळंच संपलं. नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. आर्या रस्त्यावर उभा राहून गोपाळची वाट बघत असते आणि म्हणते, हे गोपाळजी का आले नाही? येतील ना? पण तिला आठवतं गोपाळचं बोलणं. ती जेव्हा गोपाळला सांगते, दादा मला फक्त दादाची भीती आहे, तो उत्सवाच्या दिवशी मला बाहेर पडू देईल की नाही काय माहिती. तो आर्या तू काही कर, भिंत पाड, खिडकीतून बाहेर ये, कौलं फोडून बाहेर ये, काही कर पण बाहेर ये. मी आलो असतो तुझ्या मदतीला पण नाही येऊ शकत. मी उत्साहातून गेलो ना लोक काय बाय प्रश्न विचारतील. हे बघ आर्या, हे आपल्यासाठी, आपल्या बाळासाठी तुला जमावंच लागेल. जमवशील ना? ती म्हणते गोपाळजी मी जमवेल, आपल्याकडे आता काहीच पर्याय नाही आहे. गोपाळ म्हणतो आता निघायला पाहिजे, नाहीतर कुणीतरी बघेल. अरे आता रस्त्यावर उभी असते आणि म्हणते दहाला फक्त दहा मिनटं कमी आहेत. गोपाळजींना कुणी अडवलं तर नसेल ना? नाही, गोपाळजी म्हणाले होते ते मुखवटा घालून येतील, येत असतील. आता ती बघते तर जामकरची गाडी येत असते. आता आर्या लगेच लपून बसते. जामकर उत्सवात जातात आणि म्हणतात, चिमणे चिमणे, फुलाबाय माझी बहीण कुठे? ती उत्सवाला आली होती. फुला म्हणते माहीत नाही आम्हाला. तो म्हणतो असं कसं माहिती नाही? आणि तो गोपाळ नावाचा टेलर आणि त्याची बायको ती लाली, ते कुठे आहेत? मंग्या म्हणतो गोपाळ इथंच होता. फुला म्हणते आणि लालीला खूप ताप भरलाय, तेव्हा ती घरी झोपली आहे. तेवढ्यात आप्पा अंगावर येतात. आप्पा म्हणतात, ओ जामकर, आता हत्ती गेला आणि फक्त शेपूट राहिले. जामकर म्हणतात, शेपूट पकडून हत्ती आपटील, ही मिरवणूक होणार नाही. आप्पा म्हणतात, कशी होणार नाही बघतो ना मी. हे बघा जामकर, आता थोडं राहिलंय, आडवं पडू नका, गावावर संकट येतंय. आता आप्पा परत काही सांगत असतात आणि म्हणतात, थोडा राहिलाय उत्सव, तुम्ही नाही आले तोपर्यंत सगळं झालंय. हे बघा मिरवणूक निघणार म्हणजे निघणार. जामकर म्हणतात, सुधाकर पोझिशन घ्या. दोन बायकावाले देशमुख कुठून येतो तुमच्यामध्ये एवढा बिंदासपणा? कुणाच्या जीवावर उड्या मारताय तुम्ही? त्या झुंगरीच्या? त्या झुंगरीला मी घाबरत नाही. आप्पा म्हणतात, धमकीला घाबरून हा हिम्मतराव मागे हटत नाही. आता मात्र आप्पा खूप काही बोलत असतात आणि म्हणतात, तरी तुम्हाला वाटतं आम्ही गावकरी शांत बसू? ए चला रे, वाजवा, चला रे. आता जामकर ओरडतात, एक पाऊल पुढे टाकलं तर लाठीचार्ज सुरू. आता सगळे शांत बसतात. आप्पा म्हणतात, ए काय करायचं करू दे यांना. जामकर म्हणतात, हे बघा दोन बायकोवाले देशमुख, माझ्यातली माणुसकी जिवंत आहे म्हणून मी कारवाई करत नाही. मला माणुसकी सोडून तुमच्यावर कारवाई करायला भाग पडू नका. आप्पा म्हणतात, आम्ही पण कायद्याला मानतो, पण तुमच्या हट्टीपणामुळे आम्हाला तो तोडावा लागतोय. जामकर म्हणतात, मी पुन्हा एकदा सांगतो. आप्पा म्हणतात, मी पण पुन्हा एकदा सांगतो, चला रे. आता जामकर आप्पाला ढकलून देतात. आता आप्पा पण जामकरवर धावून जातात. आता दोघांची झटापट चालू असते, पण जामकर मात्र आप्पांचा गळा पकडतात. सगळे ओरडायला लागतात, ओ जामकर साहेब, ओ जामकर साहेब. जामकर म्हणतात, वर्दीवर हात टाकू नका, तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल. रणजी म्हणते, ओ जामकर साहेब थांबा की तुम्ही तरी. सरपंच म्हणतात, ओ जामकर साहेब सोडा, ओ आप्पा राहू दे ना आप्पा. आता जामकर ढकलून देतात आणि म्हणतात, वर्दीवर हात टाकायचा नाही, साधीसुधी वर्दी नाही आहे, पोलिसांची वर्दी आहे. पुन्हा वर्दीवर हात टाकाल तर उरलेलं आयुष्य तुम्हाला जेलमध्ये काढावं लागेल. आता आप्पाही घाबरतात. सरपंच म्हणतात, जामकर साहेब अहो आपण एकाच गावातले. जामकर म्हणतात, वर्दीला गाव नसतंय, गावामध्ये मुर्दे पडतायत, खून होतायत आणि यांना उत्सव करायचा आहे. गुन्हेगार गर्दीचा फायदा घेतील, अजून मुर्दे पाडतील, म्हणून मी थांबवतोय. आमच्यापुढे गुन्हेगार पकडायचं चॅलेंज आहे आणि यांना उत्सव करायचा आहे. दत्याला साकडं घालायचं आहे, निखाऱ्यावरून चालायचं आहे. निखाऱ्यावरून चाललं तर संकट जाणार आहे थोतांड. थांबवा हे, नाहीतर मला लाठीचार्ज करावं लागेल. मुकुटातल्या देवीसिंग म्हणतो, ह्या जामकरचं ऐकून सगळे थांबले तर माझं पितळ उघडं पडेल. काही करून मला ह्या जामकरला इथून घालावंच लागेल, नाहीतर मला काहीतरी केलं पाहिजे. पण तेवढ्यात मुकुटातली लाली मोठ्याने ओरडायला लागते. गुरुजी म्हणतात, नरकी हाडळ ओरडलीये म्हणजे नाराज झालीये. त्यांनी नाराज होणं आपल्याला कुणालाच परवडणार नाहीये. जामकर नरकीला बघत म्हणतो, याला पहिले आत टाका. जामकर पुढे जातात आणि लालीचा मुखवटा काढायला लागतात, पण लाली त्यांचा हात पकडते आणि जामकर शॉक होतात. ते आता जामकरला ढकलते आणि पळून जाते. जामकर म्हणतात, पकडा, सोडू नका. गुरुजी म्हणतात, अनर्थ झाला, आता गावावर संकट येणार. त्यांच्या मागं जा, त्यांना साकडे घाला, विनवणी करा, पण त्यांना मागं आणा, नाहीतर गावावर मोठं संकट येईल. झुंजार पत्रकार म्हणतो, अरे बघताय काय, चला. आता लकी, मंग्या आणि जित्या त्याच्या मागे पळतात. जामकर म्हणतात, सुधाकर पकडा त्याला. आपा म्हणतात, ए सुद्या, जागेवरून हल्ला ना तर बघ.
जामकर म्हणतात, सुधाकर तुम्ही ड्युटीवर आहात, ड्युटी करा. आप्पा म्हणतात, सुद्या. आता दोघांचाही गोंधळ चालू असतो. सुधाकर आता मोठ्याने ओरडतो, आप्पा गप्प बसा, तुम्हाला कळत कसं नाही? अहो जामकर जे काय करतात ते गावाच्या भल्यासाठी आणि तुम्ही त्यांनाच अडवताय. अहो आपला माणूस गेल्याचं काय दुःख असतं हे तुम्हाला नाही कळणार, मला विचारा. आता मात्र रंजीला खूप रडू येतं आणि सगळा गाव शांत होतो. एवढंच काय, आता आप्पाही शांत होतात. हा सगळा गोंधळ चालू असताना आता गोपाळही पळतो, त्याच्यामागे जामकर आणि पोलीस पळतात. जामकर सगळ्यांना थांबवतात आणि म्हणतात, ते असे नाही सापडणार, तुम्ही इकडे जा आणि तुम्ही इकडे जा, आणि ते जर सापडले नाही तर तुम्ही पण सापडू नका. पोरं मात्र बरोबर गोपाळपर्यंत पोहोचतात, पण लाली मात्र बरोबर सुटते. ती आता पळत असते तेवढे तिला खूप दम लागतो आणि ती एका ठिकाणी थांबते. पहिले आर्या रस्त्यावर आलेली असते, पण आवाज ऐकल्यानंतर ती पुन्हा पळत जाते आणि लपून बसते आणि हळूच बघते तर मुखवटे आला. आता आर्याला काय बोलावं हेच कळत नाही. ती मनात म्हणते, गोपाळजी बोलले होते मुखवटा घालून येणार, म्हणजे गोपाळजीच असतील. ती आता हळूच म्हणते, गोपाळजी गोपाळजी. आता मुखवट्यामधल्या लालीला हातची आर्या मिळते. ती वाकून आर्याकडे बघते. आर्या बाहेर येते आणि म्हणते, गोपाळजी अहो कुठे होतात तुम्ही? मी किती वेळची वाट बघते, मला वाटलं आता तुम्ही येणारच नाही. पण लाली मात्र वाकडी मान करून बघत असते. आता आर्याला संशय येतो आणि ती विचारते, तुम्ही गोपाळजी आहात ना? तरी समोरचा काहीच बोलत नाही. आर्या म्हणते, कोण आहात तुम्ही? लाली तिला पकडायला लागते, पण आर्या पळत सुटते. आता दोघींची झटापट सुरू होते. पण जेव्हा देवीसिंग तिथे येतो तर बॅग पडलेली असते. आता तो बॅग उचलतो आणि पळत सुटतो, पण जामकर सुधाकर त्याचा पाठलाग करत असतात. आता मात्र देवीसिंग बरोबर अडकतो. पण आर्याचं काय झालं असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.